मला वाटतं मी पाहिला, बाहेर आलो, पुन्हा तिकीट दिलं, पुन्हा पाहिला. तर करण अर्जुन हा सिनेमा एक पुनर्जन्मावर आधारित राकेश रोशन यांचा एक जबरदस्त सुपर डुपर हिट गाणे असलेले फुल ॲक्शन पॅक्ड movie आहे. जर करण अर्जुन हिट झाला तर मला वाटतं पुन्हा एकदा ही लाट येईल. मग कदाचित आशिकी रिलीज होऊ शकतो, साजन. 30 वर्षानंतर पुन्हा एकदा करण अर्जुन, आठवत नाही परंतु साधारणतः 95-96ला करण अर्जुन सिनेमा आलेला. आणि आता ॲक्च्युली त्या आठवणीला वाटतं मी आता TV बघत होतो आणि टीव्हीवर अचानक करण अर्जुन Re-Release असं काहीतरी मी पाहिलं तिथे, म्हणजे पुन्हा रिलीज होतोय 30 वर्षानंतर करण अर्जुन. आणि मला वाटतं आता पुन्हा एकदा तो ट्रेंड सुरू झालेला आहे पुन्हा पुन्हा सिनेमा रिलीज करण्याचा. कारण काही दिवसांपूर्वी रितेश देशमुख यांचा सिनेमा, तो पहिला सिनेमा त्यांचा तुझे मेरे कसम I think, तो Re-Release करण्यात आला होता. तसाच शोले सिनेमा काय आठवडाभर नव्हता, एकाच शो बहुतेक ठेवलेला, परंतु हे सिनेमे हाऊसफुल पुन्हा चाललेत. आणि पुन्हा एकदा आता करण अर्जुन, मी तो सिनेमा करण अर्जुन हा सिनेमा अप्सरा थिएटरला पाहिला होता. आमच्या इकडे कल्याण रोडला अप्सरा भारत 2 थिएटर होते लागून, अप्सरा थिएटरला मी करण अर्जुन सिनेमा पाहिलेला आणि खूप जबरदस्त होता. म्हणजे त्यावेळेस असे पुनर्जन्मावर आधारित सिनेमा यायचे, जसे निगाही आलेला, काहीतरी मला वाटतं अनिल कपूरचा लम्हे देखील सिनेमा आलेला. तर असे राज खन्नांचा पूर्वी मेहबूबा वगैरे असे म्हणजे काही सिनेमा जे पुनर्जन्म आधारित यायचे, परंतु ते 70-80 पिरियडमधले. आणि जेव्हा 90 नंतरचे जो वेळ चालू होती त्या पिरियडमध्ये करण अर्जुन हा सिनेमा राकेश रोशन यांनी बनवण्याचा जो प्रयत्न केला जबरदस्त, कारण दोन भावांचा पुनर्जन्म वेगळीच स्टोरी होती आणि त्यामध्ये बघायला इंटरेस्ट आला. त्यावेळेसचे जबरदस्त हिरो शाहरुख खान, सलमान खान, सलमान खान यांचे वेगळेच क्रेज, म्हणजे पहिल्यांदा असं काहीतरी इतका ॲक्शन इमेज घेऊन येत होते. आणि सिनेमा पाहिला मी, खूप जबरदस्त, गाणी तर लाजवाब होती, त्यात काही प्रश्नच येत नाही. सलमान खान, शाहरुख खान, काजोल, ममता कुलकर्णी, आत्ताच्या इकडे ममता कुलकर्णी कुठे माहीत नाही, बट ममता कुलकर्णी देखील त्यात एकदम जबरदस्त असा रोल दिला. असो गाणे अशोक सर आपले क्या बात आहे, त्यांनी एक जबरदस्त असा रोल केला. त्यात त्यांचे डायलॉग होते, मन्ने लागे ठाकूर मरी गयो, ही डायलॉग जरा जास्तच फेमस झाले होते. अमरीश पुरी बाबा बाबा खलनायक, त्यात राखी यांचा जो मेरे करण अर्जुन आएंगे हा डायलॉग. आणि सिनेमा पाहिलेला मी, खूप मजा आलेली. आणि आज 30 वर्षांत तो सिनेमा पुन्हा Re-Release होतोय, त्यामुळे हा सिनेमा पुन्हा एकदा पाहण्याची एक इच्छा आली. तसा टीव्हीवर वगैरे सिनेमा तुम्ही पाहतच असतो, तसे गाणे बघत असतो. तर आज पुन्हा 30 वर्षानंतर थिएटर आता आमच्या इथे भिवंडीत पुन्हा लागणार आहे की नाही, रिलीज होणार आहे की नाही मला माहीत नाही, परंतु रिलीज झाला तर मी नक्की पुन्हा बघेल. आणि हा जो ट्रेंड आहे पुन्हा पुन्हा पिक्चर रिलीज करायचा, हा ट्रेंड कुठेतरी पुन्हा एकदा सुरू झाला पाहिजे. भले आत्ताच्या घडीला कोण पाहणार नाही, कारण पूर्वी काही सिंगल स्क्रीन थिएटर होते, तर दर 2 महिने, 4 महिने किंवा 6 महिन्यांनी ते जे सिनेमे पुन्हा पुन्हा लागायचे. आणि म्हणजे पूर्वीचे सिनेमा असे होते की वर्ष वर्षभर थिएटरमध्ये निघत नसायचे. सिल्वर जुबली, गोल्डन जुबली असे चालायचे. आमच्या भिवंडीत अनेक सिनेमे चालले ज्यांनी सिल्वर जुबली केले, गोल्डन जुबली केले, 60-60 आठवडे देखील चालला. मोहब्बते I think 65 आठवडे काहीतरी चाललेला आमच्या इथे मोहब्बते हा सिनेमा. तर आणि काही सिनेमा असे होते जे 2-3 महिन्यानंतर पुन्हा पुन्हा यायचे. आणि असे सिनेमे पाहिलेले जे मी 60 किंवा 70चे सिनेमे होते ते मी जेव्हा थिएटरला लागायचे 10 वर्षांतर किंवा 5 वर्षांतर पुन्हा पुन्हा ते ते सिनेमे पाहिलेले आहेत. आणि तसंच पुन्हा एकदा ते वेळ यावे, पुन्हा ते दिवस यावे. आणि हे जे काय मल्टिप्लेक्स वगैरे बनलेत आता सध्या मोजके थिएटर असतील जे सिंगल स्क्रीन आहे, अदरवाईज सर्व मल्टिप्लेक्स आहेत. तर त्यांनी निदान एखादा तरी जुना सिनेमा जो 20 वर्षापूर्वी, 30 वर्षापूर्वी किंवा त्याहून अधिक वर्षापूर्वी जो खूप चाललेला असेल, खूप ज्याचे गाणे हिट असतील, जो सिनेमा सुपरहिट असेल, हा पुन्हा एकदा Re-Release करावा, जेणेकरून जे माझ्यासारखे आपल्यासारखे लोक जे ज्यांना जुने सिनेमा पाहायला फक्त टीव्हीच लागते, टीव्हीवर आपण काहीतरी पाहू शकतो किंवा मोबाईलवर, यूट्यूबवर वगैरे पाहू शकतो, तर आपल्या देखील पुन्हा एकदा थिएटरला जाण्याची इच्छा निर्माण होईल. कारण हल्लीचे जे सिनेमे बनतात आणि सिनेमाचे जे तिकीट आहेत ते परवडत नाही की आपण दर आठवड्यावर सिनेमा बघावे. ॲक्च्युली ते पहिल्यासारखे दिवसच राहिलेले नाहीत. जो मला वाटतं चांगला काळ सिनेमाचा 2000 पर्यंतच काय तो असेल, कदाचित 2000 अगोदर झाला तरी चालेल. मी तर I think 2000च्या नंतर सिनेमेच पाहणे बंद केले, बहुतांश बंद केले. क्वचित एका दोन हिंदी सिनेमा पाहिला असेल, लाईक कुठला बहुतेक टोटल धमाल, आणि अदरवाईज 4-5 मराठी सिनेमा पाहिले, जसे फक्त लढ म्हणा, मी छत्रपती शिवाजी महाराज बोलतोय, बालक पालक असे काहीतरी. नंतर मग सिनेमा पाहणे मी बंद केले, कारण शेवट शेवट जेमतेम 95-98 पर्यंत सिनेमा पाहिले, त्यानंतर काय मजाच नाही आली. आता पुन्हा एकदा जे जुने जुने सिनेमे असे थिएटरला पुन्हा पुन्हा रिलीज करावे, जेणेकरून पुन्हा एकदा थिएटरला जाण्याची मजा येईल. परंतु ती मजा येणार नाही, काय मल्टिप्लेक्स आहे.
आणि सिंगल स्क्रीन नसल्यामुळे ती मजा येणार नाही जी मजा पूर्वी होती. थिएटरमध्ये जाणे, ओरडणे, शिटी मारणे, नाचणे. तर आता कसं, आता लोक म्हणजे नाही रे हे असं कोण असं आहे, तेव्हा तर काय नाही, एकदम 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 फ्री होतो, एकदम काय वाटत नव्हतं. मी कित्येक सिनेमा असे बघितले ज्याला मी ॲडव्हान्स बुकिंग करून सिनेमा पाहायचो कित्येकदा, की बाबा शुक्रवारी रिलीज झाला तर खूप लाईन असायची आणि मग ते तिकीट ब्लॅकने विकायचे. शक्यतो मी ब्लॅकने घेतलेलेच नाहीत तिकीट कधी, ॲडव्हान्स बुकिंगच केले. तर मग जाऊन रांगेत लांब उभा राहायचा, जेव्हा नंबर येईल तेव्हा भेटेल. कदा कधी असं देखील झालं की 2-3 जण पुढे असताना तिकीट संपलेलं, असं देखील झालेलं आहे. पण काय हरकत नाही, पुन्हा येऊन घेऊन जायचं. आणि कधी कधी तर असे झाले सिनेमा पाहून बाहेर निघालो, पुन्हा तिकीट दिले, पुन्हा सिनेमा पाहिला. जसा कहो ना प्यार आहे, मला वाटतं मी पाहिला, बाहेर आलो, पुन्हा तिकीट दिलं, पुन्हा पाहिला. साजन देखील, साजन तर मी सर्वप्रथम जाऊ तो विषय वेगळा, VCRला काहीतरी पाहिला होता, त्याच्यानंतर तो मी थिएटरला पाहिला. तर करण अर्जुन हा सिनेमा एक पुनर्जन्मावर आधारित राकेश रोशन यांचा एक जबरदस्त सुपर डुपर हिट गाणे असलेले फुल ॲक्शन पॅक्ड movie आहे. तर आत्ता जे पोरांनी ज्यांनी पाहिलं नसेल, आत्ताच्या पिढीने, त्यांनी पुन्हा एकदा पाहावा. यात त्यांना हसायला येईल, काहीतरी पुनर्जन्म होतो. जसा क्लायमॅक्सचा एक सीन आहे, अमरीश पुरी जेव्हा गोळी मारतात, हे दोघं हाताने अडवतात. या गोष्टी हल्लीच्या पिढीला काही आवडणार नाही, जमणार नाही. पण त्यावेळेस आम्हाला काहीच वाटलं नाही, अरे बापरे काय सीन आहे, गोळी मारता जातात, असं काहीतरी आहे. तर बस रिक्वेस्ट वगैरे नाही, कारण सिनेमा काय मी बनवलोय, मला फायदा होणार नाही, परंतु मी जाईल पुन्हा एकदा जुने दिवस आठवायला. आपणही जावे आणि पाहावे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. तसं बघायला गेलं तर असा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर प्रथमतःच बनवलेला आहे, कारण पिक्चर पुन्हा रिलीज होतो ही गोष्टच माझ्यासाठी खूप आनंदाची आहे. आता वेगळं अमिताभ बच्चनचे कित्येक सिनेमे जे सुपर डुपर हिट झाले ते पुन्हा पुन्हा थिएटरला लागावेत आणि पाहायला मिळावेत. ते तर खूप जुने आले. जर करण अर्जुन हिट झाला तर मला वाटतं पुन्हा एकदा ही लाट येईल, मग कदाचित आशिकी रिलीज होऊ शकतो, साजन, असे काही सिनेमे जे पुन्हा रिलीज होऊन पुन्हा थिएटरला पाहायची एक आनंद मिळेल. तर असं हो, हीच एक इच्छा. आपल्याला काय वाटतं, आपण जर व्हिडिओ पाहिला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नमूद करावे की असे सिनेमे पुन्हा रिलीज व्हावे की नाही, झालं तर किती फायदा होईल. ॲक्च्युली शक्यतो तिकीट आता परवडत नाही. आपल्याला सवय होती 4 रुपये 5 रुपये जास्तीत जास्त 10 रुपयापर्यंतचे तिकीट घेऊन सिनेमा बघायचे. आणि आत्ताचे सिनेमा म्हणजे 200 रुपये, 250 रुपये, 300 रुपयाचे तिकीट असते आणि 200-250 रुपये म्हणजे खूप जास्त झाले. त्यामुळे सिनेमा पाहायची इच्छा राहिलेली नाही आताच्या घडीला. तर बस हा व्हिडिओ इथेच संपवतो. करण अर्जुन सिनेमा पाहिल आणि असा व्हिडिओ पुन्हा एकदा बनवेल सिनेमा पाहून आल्यानंतर. आता तो सिनेमा जशा तसा प्रिंट देणार आहे का त्याच्यात काय छेडछाड करणार ते मला माहीत नाही. बाकी बघूया, भेटूया पुन्हा. त्यापर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.